नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचा Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे बारा एप्रिल. तर आपल्या daily current affairs या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय सागरी वरुण पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, राजेश उन्नी. शिपिंग महासंचालनालयाने सिनर्जी मरीन ग्रुपचे संस्थापक राजेश उन्नी यांना राष्ट्रीय सागरी वरुण पुरस्काराने सन्मानित केले आहे. बघा, कोणाला देण्यात आलेला आहे राष्ट्रीय सागरी वरुण पुरस्कार? तर राजेश उन्नी. राजेश उन्नी हे सिनर्जी मरीन ग्रुपचे संस्थापक आहेत आणि हा पुरस्कार शिपिंग महासंचालनालयाने दिलेला आहे. राजेश उन्नी यांना बासष्टाव्या राष्ट्रीय सागरी दिनानिमित्त या प्रतिष्ठित पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. तर हा बासष्टावा राष्ट्रीय सागरी दिन पाच एप्रिल रोजी मुंबई या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता आणि या सागरा दिन सागरी दिनानिमित्तच राष्ट्रीय सागरी वरुण पुरस्कार सिनर्जी मरीन ग्रुपचे संस्थापक राजेश उन्नी यांना देण्यात आलेला आहे. राष्ट्रीय सागरी वरुण पुरस्कार हा सागरी क्षेत्रातील भारतातील सर्वोच्च वैयक्तिक पुरस्कार आहे, जो देशाच्या सागरी विकासात अपवादात्मक योगदानाची दखल घेतो. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसचा भारताचा पहिला युनिकॉर्न कोण बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, जसपे. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये बेंगळुरू स्थित पेमेंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी जसपे दोन हजार पंचवीसमधील भारतातील पहिले युनिकॉर्न बनले आहे. या कंपनीचे मूल्यांकन एक अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त झालेले आहे. ज्या स्टार्टअप कंपनीचे मूल्यांकन एक अब्ज अमेरिकन डॉलर्स म्हणजे सुमारे आठ हजार तीनशे कोटी रुपयेपेक्षा जास्त आहे, तिला युनिकॉर्न कंपनी असे म्हणतात. याआधी काही महत्त्वाच्या युनिकॉर्न कंपनी आहेत बघा भारतामध्ये फ्लिपकार्ट, ओला, बायजूज, झोमॅटो, Paytm, Razorpay, Swiggy, dream eleven आणि फोनपे यासारख्या काही प्रसिद्ध युनिकॉर्न आहेत भारतामध्ये. तर दोन हजार पंचवीसमधली जी पहिली युनिकॉर्न कंपनी बनलेली आहे ही बेंगळुरू स्थित पेमेंट इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी आहे जसपे. नेक्स्ट आहे, हरवलेल्या मुलांना शोधण्यासाठी आणि पळून गेलेल्यांचा माग काढण्यासाठी जी पी द्रष्टी कार्यक्रम कोणत्या राज्याने सुरू केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गुजरात. जी पी द्राष्टी म्हणजेच काय? गुजरात पोलीस ड्रोन रिस्पॉन्स आणि एरियल सर्व्हिलन्स टॅक्टिकल इंटरव्हेन्शन. बघा, जी पी द्रष्टीचा लॉंग फॉर्म काय होतो? Gujarat Police Drone Response and Aerial Surveillance Tactical Intervention. गुजरातमधील अनेक जिल्ह्यांमध्ये अलीकडच्या काही महिन्यात पोलिसिंग कार्यासाठी ड्रोनचा वापर सुरू असल्याने डी जी पी विकास सहाय यांनी चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जी पी द्राष्टी याच्या पहिल्या टप्प्याची घोषणा केलेली आहे. गुजरात पोलिसांनी पळून गेलेल्यांना शोधण्यासाठी आणि हरवलेल्या मुलांना शोधण्यासाठी क्वाडकॉप्टर ड्रोनचा वापर केला आहे आणि जी पी द्राष्टी कार्यक्रमांतर्गत त्यांचा वापर पोलीस स्टेशन पातळीवर, विशेषतः प्रमुख शहरांच्या रस्त्यावर शारीरिक हानी आणि हिंसाचाराशी संबंधित गुन्ह्यांसाठी सक्रियपणे केला जाणार आहे. यामध्ये राजकोट, सुरत, अहमदाबाद यासारख्या शहरांचा समावेश असणार आहे.
नेक्स्ट आहे, खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसच्या सातव्या आवृत्तीचे आयोजन कोणते राज्य करणार आहे? याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, बिहार. खेलो इंडिया युथ गेम्सची सातवी आवृत्ती बिहारमधील पाच शहरांमध्ये आयोजित केली जाईल. हे खेळ चार ते पंधरा मे दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित केले जातील. क्रीडा संस्कृतीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि ऑलिम्पिकसाठी तरुण प्रतिभा ओळखण्यासाठी खेलो इंडिया उपक्रम दोन हजार अठरामध्ये सुरू करण्यात आले. नेक्स्ट आहे, आर बी आयने अलीकडेच रेपो दरात किती कपात केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, झिरो पॉईंट पंचवीस टक्के. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने त्यांच्या पॉलिसी रेपो रेटमध्ये पंचवीस बेसिस पॉईंट्स म्हणजे झिरो पॉईंट पंचवीस कपात केली आहे. पॉलिसी रेपो दर आता सहा टक्केवर आलेला आहे. रेपो दर म्हणजे काय? तर आर बी आय बँकांना ज्या व्याजदराने कर्ज देते त्याला रेपो दर म्हणतात. आणि रिव्हर्स रेपो रेट काय? तर हा व्याजदर आहे ज्यावर आर बी आय व्यावसायिक बँकांकडून पैसे कर्ज घेते, याला रिव्हर्स रेपो रेट म्हणतात. म्हणजे आर बी आय बँकांना देते त्याला रेपो रेट म्हणायचे आणि आर बी आय बँकांकडून घेते त्याला रिव्हर्स रेपो रेट म्हणायचे. नेक्स्ट आहे, भारतीय कम्युनिस्ट पक्ष पक्ष मार्क्सवादीचे सरचिटणीस कोण बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एम ए बेबी. एप्रिल दोन हजार चोवीस सॉरी एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये केरळच्या माजी मंत्री मरियम अलेक्झांडर बेबी म्हणजेच काय एम ए बेबी यांची भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी किंवा सी पी आय एमच्या सहावे सरचिटणीस म्हणून निवड झालेली आहे. सी पी आय एम पक्षातील सर्वोच्च पद म्हणजे सरचिटणीस आहे. प्रकाश करात यांच्या जागी एम ए बेबी यांनी सरचिटणीस भूमिका स्वीकारलेली आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्ष म्हणजे सी पी आयमध्ये फूट पडल्यानंतर सात नोव्हेंबर एकोणीसशे चौसष्ट रोजी भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादीची स्थापना झाली. त्याचे मुख्यालय नवी दिल्ली येथे आहे. याची स्थापना ई एम एस डांगे यांनी केलेली आहे. Sorry E M M S Dange यांनी केलेली आहे. तर एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये केरळच्या माजी मंत्री मरियम अलेक्झांडर बेबी यांची भारतीय कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी याच्या सहाव्या सरचिटणीस म्हणून निवड झालेली आहे. नेक्स्ट आहे, न्यूझीलंडसह भारताने भाग घेतलेल्या पॅसिक्स सरावाचे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर एडनचा आखात या ठिकाणी, म्हणून पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भारतीय नौदलाच्या युद्धनौका I N S तरकशने हिंद महासागराच्या जवळील एका महत्त्वाच्या सागरी मार्ग असलेल्या एडनच्या आखातात रॉयल न्यूझीलंड नौदलाच्या जहाजासोबत संयुक्त नौदल सरावात भाग घेतला. तर या सरावाला काय म्हणतात बघा, पॅसेज एक्सरसाइज म्हणून ओळखला जाणारा हा सराव सत्तावीस मार्च ते चार एप्रिल दोन हजार पंचवीस दरम्यान न्यूझीलंडने संयुक्त सागरी दल अंतर्गत चालवलेल्या operation A N Z A C tiger नावाच्या मोठ्या ऑपरेशनचा शेवटचा उपक्रम होता. I N S Tarkash या मोहिमेसाठी तैनात करण्यात आले होते. तर पॅसेज एक्सरसाइज हा जो आहे तर भारत आणि न्यूझीलंड या दरम्यान आयोजित करण्यात करण्यात आलेला होता चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एडनच्या आखातात.
नेक्स्ट आहे, अलीकडेच आधार ॲप कोणी लॉन्च केले आहे? तर पर्याय क्रमांक एक बरोबर आहे, अश्विनी वैष्णव यांनी. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये अश्विनी वैष्णव यांनी नवीन आधार ॲप लॉन्च केले आहे. नवीन आधार ॲपमुळे वापरकर्त्यांना आधारची हार्ड कॉपी किंवा फोटो बाळगण्याची गरज राहणार नाही. ॲपद्वारे फेस I D आणि क्यू आर स्कॅनिंगद्वारे डिजिटल पडताळणी केली जाईल. आधारचे नवीन ॲप वापरकर्त्यांच्या परवानगीशिवाय डेटा शेअर करणार नाही. नेक्स्ट आहे, कॉप थर्टी यापूर्वी कोणत्या देशाने जागतिक हवामान परिषदेच्या निर्मितीचा प्रस्ताव मांडला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ब्राझील. कॉप थर्टीच्या आधी ब्राझीलने जागतिक हवामान परिषदेची स्थापना करण्याचा प्रस्ताव दिला आहे. ब्राझीलच्या प्रस्तावा प्रस्तावानुसार जागतिक हवामान कृतीला गती देण्यासाठी ही एक नवीन आंतरराष्ट्रीय संस्था असेल. या वर्षीची संयुक्त राष्ट्र हवामान परिषद नोव्हेंबर दोन हजार पंचवीसमध्ये उत्तर ब्राझीलमधील बेलम शहरात आयोजित केली जाणार आहे. नेक्स्ट आहे, शेख हमदान बिन मोहम्मद अल मक्तूम हे दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आले आहेत, ते कोण आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, दुबईचे युवराज. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये दुबईचे crown prince Sheikh Hamdan bin Mohammed Al Maktoum दोन दिवसांच्या भारत दौऱ्यावर आलेले आहेत. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांचीही भेट घेतलेली आहे. प्रिन्स अल मक्तूम हे संयुक्त अरब अमिरातीचे उपपंतप्रधान आणि संरक्षण मंत्री देखील आहेत. भारत आणि यू ए ई यांच्यातील व्यापक धोरणात्मक भागीदारी अंतर्गत सहकार्य वाढवण्याच्या उपाययोजनांवर विशेषतः व्यापार, गुंतवणूक, संरक्षण, ऊर्जा, तंत्रज्ञान, शिक्षण, क्रीडा आणि लोकांमधील संबंध या क्षेत्रांमध्ये चर्चा करण्यात आलेली आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार पंचवीसच्या पहिल्या तिमाहीत फिनटेक स्टार्टअप फंडिंगमध्ये भारताचा क्रमांक कितवा आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तिसरा क्रमांक आहे. दोन हजार पंचवीसच्या पहिल्या तिमाहीत फिनटेक स्टार्टअप फंडिंगमध्ये भारत अमेरिका आणि युके नंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे. फिनटेक म्हणजेच वित्तीय तंत्रज्ञान म्हणजे काय बघा, वित्तीय सेवांमध्ये तंत्रज्ञानाचा वापर करणे होय. ही बँकिंग, विमा, गुंतवणूक, पेमेंट, कर्ज देणे यासारख्या क्षेत्रातील डिजिटल नवोन्मेषण आणि स्टार्टअप्सद्वारे घडवून आणलेली परिवर्तनाची प्रक्रिया आहे. नेक्स्ट आहे, P S L V orbital orbital experimental module four म्हणजेच पोएम फोर हे कोणत्या अंतराळ संस्थेने विकसित केलेले अंतराळ संशोधन व्यासपीठ आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, ISRO. P O E M four किंवा P S L V orbital experiment module four हे इस्रो म्हणजेच भारतीय अंतराळ संशोधन संस्थेद्वारे विकसित केलेले एक अंतराळ संशोधन व्यासपीठ आहे. पोएम फोर हा स्पॅडेक्स मोहिमेचा भाग आहे आणि पोएम थ्री नंतर पोएम मालिकेतील हा चौथा आहे. त्याची पेलोड क्षमता पोएम थ्रीपेक्षा तिप्पट आहे, जी विज्ञानासाठी रॉकेट टप्प्यांचा पुनर्वापर करण्यात एक मोठी प्रगती दर्शवते.
नेक्स्ट आहे, राय लोकनृत्य कलाकार राम सहाय पांडे यांचे निधन झाले आहे. त्यांना पद्मश्री कोणत्या वर्षी देण्यात आला? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, दोन हजार बावीसमध्ये. आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी राय लोकनृत्याचे ज्येष्ठ कलाकार पद्मश्री राम सहाय पांडे यांचे मध्य प्रदेशातील सागर येथे निधन झाले. त्यांनी राय नृत्याला जगभरात प्रसिद्धी दिलेली आहे. त्यांनी चोवीस देशांमध्ये आपली कला प्रदर्शित केली आहे. भारत सरकारने दोन हजार बावीसमध्ये त्यांना पद्मश्री देऊन सन्मानित केले. राय नृत्य हे बुंदेलखंडातील सर्वात प्रसिद्ध नृत्य आहे. हे वर्षभरातील प्रत्येक मोठ्या कार्यक्रमात सादर केले जाते आणि त्यामध्ये पुरुष आणि स्त्रिया दोघेही नाचतात. नेक्स्ट आहे, I M I I M Ahmedabad आणि Indian Institute of Foreign Trade यांचे पहिले परदेशी कॅम्पस कोठे स्थापन करतील? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, Dubai. Indian Institute of Management Ahmedabad आणि Indian Institute of Foreign Trade Dubai U A E मध्ये त्यांचे पहिले परदेशी कॅम्पस उघडणार आहेत. I I T दिल्लीचे याआधीच अबुधाबी यू ए ई येथे कॅम्पस आहे. याशिवाय दुबईमध्ये शंभर खाटांचे भारत यू ए ई मैत्री रुग्णालय स्थापन केले जाईल. नेक्स्ट आहे, एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्याने दोन हजार वर्षे जुन्या मेगालिथिक अवशेषांचा शोध लावल्याचे वृत्त दिले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, केरळ. एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये केरळमधील वांद्रे टर्मिनस येथील मणिमुला गावात मेगालोमॅनियक काळातील सुमारे दोन हजार वर्षांपूर्वीचे प्राचीन अवशेष सापडले आहेत. मेगालिथ हा एक मोठा दगड आहे जो प्रागैतिहासिक स्मारकांच्या बांधकामात एकटा किंवा इतर दगडांसह एकत्रितपणे वापरला जातो. भारतातील काही मेगालिथिक स्थळे आणखी जुनी आहेत आणि दोन हजार ईसापूर्व काळातील आहेत, जी सुरुवातीच्या मानवी वसाहतींचा दीर्घ इतिहास दर्शवतात. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.